नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सतत तीन वर्ष झालं तुमच्या ताईंना असं कोणतरी आहे की जे रडवत आहे, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कीप करायचा नाही. चला मग घेऊन आले तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत शेतामध्ये. हे पाहू शकता कसं मस्त एकदम शेतामध्ये हिरवंगार शिवार दिसते. तर हे आहे आपले हे आहेत आपले कांदे, हे पाहू शकता मस्त आले होते. इकडं थोडं काढून टाकलेले आहेत, तिकडं दिसत असतील. तर गेल्या वर्षी आपण एकर दीड एकर कांदा असाच भाव नव्हता म्हणून नांगरून टाकलेला होता. वाटलं होतं ह्या वर्षी तरी काही चार पैसे होतील, पण नाही झालं. सतत तीन वर्ष झालं आपण लावतो आणि कांद्याला भावच नाही, एक रुपया दोन रुपया, आणि आता पण तीच कंडिशन आहे, दहा रुपये किलो कांदा चाललेला आहे. तर सतत तीन वर्ष झालं कोण रडवतोय, तर हा आहे कांदा जो की सतत तीन वर्ष झालं शेतकऱ्यांना रडवत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.